विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील आमला या गावामध्ये आलो. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अ, बीड लोकसभा उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे असे उमेदवारांची अ, उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारापैकी कोण बाजी मारत?
बजरंग
बजरंग बाप्पाच का मारतील?
चांगला माणूस.
बर, अ, पंकजाताई गोपीनाथ मुंडे का नाही?
त्यांचा काही संपर्क नाही गावात.
बर
गावात संपर्कच नाही.
बर तर मला एक अ, नाही, पण तसं असं म्हणता येणार नाही ना.
गावात त्या कधी गावात आले
संपर्क नसला तरी त्या पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या.
आहे होत्या, पण त्यांनी गावाला
बर, बजरंग बाप्पा हे विकास करू शकतात का?
आता निवडून आल्यानंतर कळू शकतो.
बर
अगोदर तर आहे त्याला
बर त्यांच्या अगोदर काय त्यांचं का कार्य काय?
त्यांचं कार्य काय?
हो, पण आपल्या जिल्ह्यासाठी योगदान काय आहे? यांचं म्हणणं आहे की अ, निवडून आल्याच्या नंतर बजरंग बाप्पा विकास करतील असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरे चला, या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण ते या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा कसं काय?
का त्या मोदीनं काय ठेवलंच नाही.
हा हा
काय ठेवलं होय? सगळं खाजगीच करायला लागलं आणि काय उपयोग आहे त्याचा त्या मोदीचा?
बर
मग त्याच्याकरता बजरंग खाय शेतकरी आपलं न्याय ऊस नाही काहीतरी होईल.
बर मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथ मुंडे या सध्या उमेदवार आहेत, बरोबर आहे? बरोबर आहे. उ- उमेदवार असताना त्यांनी मराठा आरक्षणासाठी कुठला विरोध केला आहे का?
विरोध नाही केला पण थोडा केला.
का कुठं केला होता?
म्हणले म्हणले होते ना ते आ- बसन आरक्षणला त्याला आरक्षण मिळत नाही.
हम्म, हम्म.
आलाच ना थोडा विरोध.
हा, तर मला सांगा, अं, बजरंग बाप्पा हे अं, कशा पद्धतीने विकास करू शकतात किंवा काय करतील?
काम दोघा सगळं मोदून संपलं.
विकास का आता हो कारखान्यात त्याच्याकडे विकास होणारच. आता ते झाले ते काय आता जेव्हा खासदार होते तेव्हा विकासच करणार आहेत ना ते. अजून त्याच्या हातात काही नाहीच.
बर बर बरं, मला एक सांगा, बजरंग बाप्पाने अगोदर बीड जिल्ह्यासाठी त्यांचं योगदान काय?
योगदान नाही त्याचा कारखान्या बाबतीत ह्याच्या सगळं योगदान होणार आहे. अजून त्याच्या हातात नाहीत काही नाही.
पहिल्या वेळेस लोकसभेला निवडणुकीसाठी उभा होते, त्याच्यानंतर पाच वर्ष कुठल्याही अं, कुठल्याही गावाला त्यांनी भेट किंवा काय दिलेली नाही अशी लोकांची चर्चा, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
लोक काय बाराचे बारा काही बोलते तर सगळे इकडं चौकडच आहेत ते.
बर, तर मग कोण बाजी मारणार?
असं आहे का बजरंग बाप्पा.
बरं, ओके, चला कोण आणखी?